घटना घड उत्तरामध्ये मान्य मंत्री मोदी मान्य केलं आहे की औद्योगिक सुरक्षा व आरोग्य संचलनालयाच्या अधिकाऱ्यामार्फत चौकशी करण्यात आली तेव्हा या ठिकाणी ज्या सुरक्षाच्या संदर्भामध्ये खबरदारी घ्यायला हव्या त्या घेतल्या गेल्याने तुम्ही मान्य केलं की पुगी व कन्व्हेर बेटगा योग्य सुरक्षा गार्ड न गावगायमुळे या संदर्भातला अपघात झाला गा, आपण उत्तरात म्हणाले की त्यांनी पैसे दिले पैसे दिले नाही आम आम्ही आंदोलन करून घेतलं अन्यथा ते तर दहा लक्ष रुपये सुद्धा द्यायला तयार नव्हते आमच्या भारतीय मजदूर संघाच्या सदस्यांनी आंदोलन केलं आणि तेव्हा पैसे दिले माझे तीन प्रश्न यातून अध्यक्ष महाराज की अशा घटना घडू नये सध्या कामगार विभागाचे अधिकारी तिथं नव्हते पण मनापासून धन्यवाद आपण एक कार्यक्षम मंत्री आहात फोन केला आणि दुसऱ्या दिवशी आपण कामगार अधिकारी दिगा ही कार्यक्षमता आपल्याला नावाप्रमाणे आकाशा एवढी उंची करायची आकाशापर्यंत पोहोचवायची आणि म्हणून माझी मागणी आहे इथं जास्त वेळ न बोलता हा जो हलगर्जीपणा एकदा अधिवेशन संपल्यानंतर सर्वच उद्या उद्योगाच्या कामगार सुरक्षेचा आढावा घेण्यासाठी अधिवेशन संपल्यावर पण आपला जो दिवस असेल आमच्याशी चर्चा करून या अन्यथा मग आम्ही बाहेर असू आणि आकाश इकडे असं होता कामाने आणि म्हणून विनंती आहे की एक दिवस तुम्ही या सर्व उद्योगांचा आढावा घ्या कामगार विभागाचा आढावा घ्या आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अपुरे कायदे असेल तर ते योग्य पद्धतीने त्या कायद्यातही दुरुस्ती करावे आणि अशा पद्धतीच्या घटना पुढे होऊ नये याची खबरदारी घेण्याच्या दृष्टीने एक उत्तम उपाययोजना करण्यासाठी आपण अधिवेशनानंतर चंद्रपूर मध्ये आमच्या सोबत तारीख निश्चित करून दौरा करणार का अध्यक्ष महोदय आदरणीय सुधीर भाऊननी जो प्रश्न विचारलाय ही घटना चंद्रपूरमध्ये घडली त्यामध्ये जे कामगार होते त्यांचा मृत्यू झाला आणि त्यामध्ये जेव्हा निरीक्षण करण्यात आलं तेव्हा असं लक्षात आलं की त्या पुली आणि जो कन्वेअर बेल्ट होता तिथे गार्ड नसल्यामुळे हा अपघाती मृत्यू झाला आहे आणि त्यानंतर जसं भाऊंनी सांगितलं की तिथे जे त्याला अनुदान द्यायला पाहिजे होतं ते देत असताना कंपनी मॅनेजमेंट मागे पुढे करत होती आंदोलन झालं त्यामुळे ग्रेशिया मानवत मानवतेच्या दृष्टिकोनातून त्याला पैसे देण्यात आले त्यानंतर कामगार विभागातर्फे वर्कमन कम्पेन्सेशन ऍक्टच्या अंतर्गत जो लाभ त्याला मिळायला पाहिजे त्या दृष्टीने आपण आदेश निर्गमित केले आहेत सोबतच मालक आणि कामगार यांच्या माध्यमातून जो इन्शुरन्स असतो तो इन्शुरन्ससुद्धा त्याला मिळाला पाहिजे या दृष्टीने सुद्धा आपण तिथे आदेश निर्गमित केले आहेत आणि आपण जे आहे तो ही बाब खरी आहे सुदूरभाऊ की कामगार विभागाला पाहिजे त्या प्रमाणात या कायद्यामध्ये अधिकार नाहीत आणि त्यामुळे बऱ्याचदा या फॅक्टरीजमध्ये अशा प्र प्रकारचे अपघात होतात अपघात झाल्यानंतर कामगार विभागाला तिथे जाऊन इन्स्पेक्शन करायला लागते त्याचं ऑडिट करायला लागते इन्स्पेक्शननंतर नंतर आलेले रिपोर्ट द्यायला लागतात पण त्यानंतर जास्तीत जास्त खटला दाखल करणे याच्या उपर कामगार विभागाच्या हाती काही नसते आज नागपूर विभागात आपण पाहिलं असेल एक्सप्लोजिव्हच्या ज्या घटना घडल्या त्यामध्ये पेशो त्याची जबाबदारी घेत नाही आणि कलेक्टरकडे हे लोक रजिस्ट्रेशन करतात आणि सांगतात की आम्ही फटाके तयार करतोय त्यामुळे आम्ही तुमच्या अंडर येत नाही त्यामुळे त्यांच्यावर काहीतरी ऍक्शन घेण्यात आली पाहिजे या दृष्टीनं आम्ही विधी व न्याय विभागाकडे विचारणा केली आहे आणि त्या माध्यमातून त्यात काय काय सुधारणा करण्यात येतील या दृष्टीनं आम्ही काम करतोय आणि आपण जे सांगितलं आहे की चंद्रपूरला एक विस्तृत आढावा या सर्व उद्योगांचा झाला पाहिजे तर निश्चित आपल्याशी चर्चा करून करून अधिवेशन संपता बरोबर आपण याचा एक विस्तृत आढावा चंद्रपूरला घेऊ आणि आपल्या सोयीनुसार तो आढावा करू लक्षवेधीवर हो सन्मान्य मंत्री महोदयांनी आपल्या उत्तरामध्ये सांगितलं की कारखाना अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा कलम एकवीस अंतर्गत त्या कंपनीने भंग केला असं कबूल केलेलं आहे सन्मान्य मंत्री महोदयाला माझा पेसिफिक प्रश्न आहे की आपण संबंधित कंपनीने जर कायद्याचा भंग केला असेल तर त्याच्यावर आपण कोणती कारवाई करणार याचं एक उत्तर द्यावं दुसरी गोष्ट त्या ठिकाणी जो कर्णधार अशोक शेडके आहे याचा संशयास्पद मृत्यू झाला मला या ठिकाणी शंका आहे अध्यक्ष महोदय की तो दोन हजार पासून त्या ठिकाणी कार्यरत होता जर त्या ठिकाणी सेफ्टी गार्ड सेफ्टी गार्ड जर त्या ठिकाणी जर लावलं असतं तर त्या व्यक्तीचा मृत्यू झाला नसता यासाठी सर्वस्वी कंपनी दोषी आहे आणि एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी परप्रांतीय लोकांची दबंगिरी चालते त्या ठिकाणी अकुशल आणि कुशल कारागीर हे जवळपास एक लाखापेक्षाही जास्त त्या ठिकाणी काम करतात आणि त्या ठिकाणी बंगाली नावाचा जो आहे तो बंगाली डायरेक्टर आहे तो त्याची अशी दबंगिरी चालते की त्या ठिकाणच्या कामगारावर तो धमकी देणे जीवे मारण्याची जी धमकी देणे त्याचा पगार कापणे अशा वेगवेगळ्या प्रकारचे तो कार्य त्या ठिकाणी करतो माझी माननीय मंत्री मोदयाला या ठिकाणी विनंती आहे की त्या डायरेक्टरला आपण त्या कंपनीमधून काढणार आहे का तिसरा प्रश्न आहे की या ठिकाणी मंत्री उत्तर दिलं की पत्नीला नोकरी देणार माझा तिसरा हा प्रश्न आहे की आपण त्या मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या पत्नीला नोकरी देणार का सभागृहाला सांगावं धन्यवाद महोदय सन्मान्य सदस्य जे आहे त्यामध्ये एकवीस एक जी कलम आहे त्या अंतर्गत फेन्सिंग ऑफ मशिनरी या अंतर्गत तिथे दोष आढळलेला आहे खरं पाहिलं तर त्या कन्वेअर बेल्ट आणि पुलीच्या गार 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 वर गार्ड नव्हतं पण त्याला त्याच्या जवळ जाऊ नये म्हणून तिथे जाळी लावलेली होती पण तरी हा अपघात घडला आणि ती फेन्सिंग नव्हती गार्ड नव्हतं म्हणून त्यांच्यावर आपण खटला दाखल केलेला आहे आणि सोबतच या माध्यमातून आपण जे म्हटलं की तिथे दबंगिरी चालते काही म्हणजे माल प्रॅक्टिस चालत असतील तर निश्चित अशा कंत्राटदाराची चौकशी करण्याच्या मी तात्काळ सूचना देतो परून परंतु आपण जे म्हटलं की त्याला कामावून कमी करावं तो अधिकार माझा नाही आहे पण त्याची तात्काळ चौकशी करून जर तो दोषी आदर आढळत असेल तर निश्चित त्यावर कारवाई आम्ही करू अध्यक्ष महोदय मी प्रश्न त्या मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या पत्नीला नोकरी देणार का हा एक विषय घेतला आणि दुसरा एक प्रश्न घेतला पहिला प्रश्न घेतला होता आपण कोणती कारवाई करणार कारखाना अधिनियमन एकोणीसशे अठ्ठेचाळीस अंतर्गत त्यांनी त्या कंपनीने भंग केला त्या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे अध्यक्ष महोदय एक मिनिट त्या कायद्यामध्ये तरतूद आहे की एखाद्या कंपनीमध्ये एखादी कामगार जर मृत्यू पावला असेल आणि तो संशयास्पद असेल आणि हेतू मरण पावला असेल तर त्या कंपनीवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होतो ते आपण करणार का आणि त्याला धरून एक प्रश्न आपण चौकशी करणार चौकशी नंतर जो काही अहवाल होईल तो पटलावर ठेवणार का सभागृहामध्ये आदरणीय अध्यक्ष महोदय सदस्यांनी जे विचारला आहे त्यामध्ये ते जे सांगतात आहे की त्याच्या मृत व्यक्तीच्या पत्नीस कंपनीने म्हणजे नोकरी द्यावी तर कंपनीने हे मान्य केलं आहे आणि त्यांच्या मृत व्यक्तीच्या पत्नीस नोकरी त्यामध्ये ते देणार आहेत पण अजूनही त्यांच्या वारसदारांना म्हणजे वारसदारांनी त्यांचा कन्सेंट अजून कळवला नाही कंपनीकडनं त्यांना देण्याबद्दल सांगितले आहे सोबतच दुसरा प्रश्न काय विचारला तुम्ही हा मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे अधिकार नाही आहेत आपण अशी कोणती घटना झाल्यानंतर आपण कोर्टामध्ये तो खटला दाखल करत असतो बऱ्याच प्रकरणांमध्ये बऱ्याच प्रकरणांमध्ये त्या प्रकरणांचं गांभीर्य पाहून पोलीस विभागाने सोमोटो मनुष्यवधाचे गुन्हेगारांमध्ये पोलीस विभाग कामगारांमध्ये पोलीस विभाग कामगार विभागाला पत्र व्यवहार करतात की आपण यामध्ये फिर्यादी बनावं आणि मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासाठी फिर्याद द्यावी पण यामध्ये प्रश्न तोच येतो आहे की ऍक्ट मध्ये जर आम्हाला तो हे नाही आहे तरी आम्ही मोठो गांभीर्य पाहून एक दोन ठिकाणी आम्ही केली आहे पण पुन्हा ती अडचणी ही येते की तुम्ही त्यामध्ये काय म्हणून ही फिर्याद दिली म्हणून आम्ही विधी व न्याय विभागाला त्याबद्दल मार्गदर्शन मागवलं आहे मार्गदर्शन आल्यानंतर त्यानुसार आम्ही यापुढे यामध्ये कार्यवाही करू देतो त्यांना त्यांचा उदय देतो बोला महाराज हे कायदे मंडळ आहे अध्यक्ष महाराज आणि मान्य मंत्री जे उत्तर दिलं ते सुधीर बाबुला हे अजम झालं की नाही मला माहिती नाही पण हे कायदे मंडळ आहे या कायदे मंडळामध्ये आपल्याला काय आपल्याला अधिकार नाही असं म्हणता येणार नाही आम्ही कायदा आणू आणि त्या पद्धतीचं करू कामगाराचं रक्षण करणं हे आपलं दायित्व जातं तर मला तुम्ही काय विधी विभागाला तुम्ही काय मागितलं वगैरे नाही आणा ना कॅबिनेटला कायदा आणि त्या पद्धतीचा कायदा करा कामगारांच्या बाजूचा मध्ये आदरणीय नाना भाऊंना मी तेच सांगतो आहे की कायदा आणण्यासाठीच आम्ही विधी व न्याय विभागाकडे मार्गदर्शन मागितलं आहे कारण आपल्याला माहिती आहे की बऱ्याच प्रमाणात जेव्हा अपघात होतात तेव्हा पोलीस तिथे इंटरव्ह्यून करत नाही आणि कामगार विभागाला ते अधिकार नाही त्यामुळेच याच्यामध्ये हे अधिकार कामगार विभागामध्ये मार्फत आम्ही हे जितक्या लवकरात लवकर आम्हाला मार्गदर्शन येईल तितक्या लवकरात लवकर आम्ही हा कायदा हा अध्यक्ष महोदय पाहिजे तुम्हाला अध्यक्ष हा बोला बोला अध्यक्ष महोदय नाशिक जिल्ह्यामध्ये कंपनीमध्ये काम करणारे कर्मचारी शंभर मुलं त्यांनी पंधरा पंधरा वर्ष काम केलं आणि त्यांना अचानक एक वर्षापूर्वी काढून टाकलं त्या मुलांनी उपोषण केलं अमोरून उपोषण केलं त्या ठिकाणी परंतु ते, ते, पर ते मुलं न घेता त्यांनी बाहेरचे ब बा, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरचे मुलं घेतली आणि कामावरती शंभर मुलं घेतले परंतु त्या संदर्भात वारंवार या ठिकाणी मंत्री महोदयांना उद्योग मंत्री असेल रोजगार मंत्री असल या ठिकाणी प्रधान सचिवांना मीटिंग लावून आधी देऊ नये सुद्धा अजून ते मुलं घेतले नाही ते मुलं जर घेतले असेल त्या कंपनी काही कारवाई कराल का आणि ते मुलं जर घेण्यासाठी काही आपल्याकडून सहकार्य होईल का अध्यक्ष महोदय याचा खुलासा हो कंपनी याला इलेक्ट्रिक लुच्ची कंपनी अध्यक्ष महोदय तर तसं पाहिलं तर स्कोपच्या बाहेरचा प्रश्न आहे पण निश्चित तपासून आम्ही कार्यवाही करू सन्मान्य सदस्य जोरगेवारजी अध्यक्ष महाराज धन्यवाद या ठिकाणी जो प्रश्न उपस्थित झालेला आहे धारीवाल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीमध्ये कर्णधर शेळके या अतिशय तरुण मुलाचा त्या ठिकाणी कंपनीच्या चुकीमुळे दुर्दैव मृत्यू झालेला अपघात झालेला अध्यक्ष महाराज चंद्रपूर जिल्हा औद्योगिक जिल्हा आहे महाराष्ट्राची सर्वाधिक वीज उत्पादन करणारा जिल्हा आमचा स्टील प्लांट आमच्याकडे सिमेंट प्लांट आमच्याकडे आहे पेपर प्लांट आमच्याकडे हे सगळं करत असताना मात्र या ठिकाणी ज्या कामगारांच्या भोरशावर हे सगळे उत्पादन होतात त्यांच्या सुरक्षेचा मात्र या ठिकाणी विशेष काळजी घेतल्या जात नाही आणि यातल्या महत्वाची गोष्ट ही आहे की चंद्रपूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कंत्राटी कामगार आहे हे जे कंत्राटी कामगार आहे त्यांच्या सुरक्षेविषयीचं काहीच नसते कारण की त्यांच्या नेकुरी नोकरीची सेक्युरिटी नसते जेव्हा केव्हा यांनी आपल्या सुरक्षेचे विषयी घेतले की ती कंपनी म्हणतात इसको निकाल दो इसको निकाल देंगे आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये एक असुरक्षितची भावना असते आणि त्या आपल्या सेफ्टीविषयी आपल्या सुरक्षेविषयी जास्त काही ते बोलू शकत नाही म्हणून आता सन्मान्य मंत्री महोदय चांगले उत्तर देतात आमच्या विदर्भातले आहेत आमच्यातलेच एक आहे आमच्या सहकार्यापैकी एक आहे आमची माझी त्यांना स्पेसिफिक विनंती एवढी असणार आहे की आता मान्य सदस्यांनी एक मागणी केली त्या मागणीला अनुसरून त्यांनी चंद्रपूरमध्ये बैठक घेण्याचं सुद्धा या ठिकाणी मान्य केलेलं आहे माझी विनंती एक एवढी या निमित्तानं असणार आहे की एक केवळ धारीवाल कंपनीचा सुरक्षा ऑडिट न करता संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये असलेल्या सगळ्या कंपन्यांचं सुरक्षेविषयीचं ऑडिट करावं आणि त्या ऑडिटचा रिपोर्ट चंद्रपूरच्या सर्व सदस्यांच्या समोर ठेवावा आणि दुसरं महत्वाचं म्हणजे एवढा जिल्हा असताना त्या ठिकाणी एक पूर्ण वेळ कामगार आयुक्त मंत्री महोदय देणार आहात का ही सुद्धा मला या धन्यवाद अध्यक्ष महोदय आदरणीय सदस्य त्यांना तात्काळ तो अधिकारी मिळेल आणि असं जर कोणत्या फॅक्टरीमध्ये नियमांचं भंग होत असेल तर आपण मला स्पेसिफिक त्यांचे नावं द्यावे आपण तात्काळ त्यांचे ऑडिट करून घेऊ आणि चंद्रपूर जिल्ह्याची आपली जी इच्छा आहे पण आपल्याला सांगू इच्छितो की महाराष्ट्रातील सर्व फॅक्टरीजचे आपण सी आय एस प्रणालीद्वारे इन्स्पेक्शन करत असतो बाह्य जे लेखापरीक्षक असतात त्यांच्यामार्फतही ऑडिट करत असतो त्यामुळे आपल्याला आप जे स्पेसिफिक वाटतात ते आपण नावं द्यावे निश्चित त्यांचं ऑडिट आम्ही करू